काढून तुम्ही जर वाटप करणार नसले, आम्ही दम खात असतो होय. आता प्रक्रिया होती ती केली, याच्यापेक्षा दुसरी प्रक्रियाच नाहीये. आंदोलन करणं एखाद्या विषयात आणि ती मागणी मान्य होणं, आमची नुसती मान्य नाही झाली तर तिचा जी आर निघाला. आता फक्त म्हणणं आहे मुक्ती संग्राम दिने त्याच्या आतमध्ये सुरुवात करा असं म्हणणं आहे आमचं. त्याच्या आत सुरुवात केली एखाद्या तालुक म्हणजे मराठवाड्यातल्या तालुक्या तालुक्यात एखाद्या ठिकाणी जरी एक एक मिळालं तरी आम्हाला सरकारचं तोंड भरून कौतुक करता येईल. एक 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 जरी तालुक्यात एखाद्या गावात एक एक प्रमाणपत्र जरी मुक्ती संग्राम दिनाच्या आधी मिळालं तरी आम्हाला वाटतं आम्हाला मुक्ती मिळाली आणि खूप आनंद व्यक्त करता येईल आणि सरकारचं तोंड भरून कौतुक आम्हाला करता येईल. म्हणून त्याच्या आत, कारण त्याला बराच वेळ लागणार आहे आम्हालाही कळतं की आता ते टप्प्यात टप्प्यात जाऊन ते सुरुवात करून घ्यायचंय, पण त्याच्या आत सुरू करा असं म्हणणं आहे. आणि कोणाचं ऐकून जर आमच्या जी आरला काही खोडफीड केली, आम्हाला काही अडचणी आणल्या, कोणती प्रमाणपत्र नोंदीनुसार वाटप सुरू नाही केले तर गावात आमच्या तुम्हाला येऊन देत नाहीत, मग महाराष्ट्रात आम्ही महाराष्ट्रभर, हे पण तुम्ही पुढचं ध्यानात ठेवा, कारण आपल्या जातीपेक्षा मोठं कोणी नाही, सरकार नाही ना मंत्री नाही ना काय नाही. त्यामुळे पण आम्हाला असे आहे, विखे साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि दादा असतील, अजितदादा असतील, विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, शंभर टक्के मराठ्यांचे मन जिंकणार, कारण आमच्या नोंदी आहेत आणि समाजाकडून फडणवीस साहेब त्यांचं कौतुक करून घेणार. पुन्हा मराठ्यांचा अपमान करून मराठ्यांचा रोष फडणवीस साहेब अंगावर घेणार नाहीत, कारण आम्ही लय मोठी लढाई जिंकली पोरांनी गरीबाची.
ते कोल्हापूर गॅजेट पण लागू करा अशी मागणी होते आज, त्याच्या संदर्भात पत्रकार परिषद होते.
धन्यवाद. सातारा, कोल्हापूर ते ते सगळेच बसतात, पुणे, औंध, सगळे पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यातच येतात. सातारा म्हणजे काय नुसतं साताराच नाही येते, सातारा गॅझेटियर म्हणजे काय नुसतं साताराच नाही येते, तर त्यात पंचवीस लाख नोंदी आहेत त्या काळी, त्या काळच्या त्या काळच्या पंचवीस लाख नोंदी आहेत. आपण पुणे गॅझेटियर सुद्धा त्याचाच उल्लेख घ्यायला लावलाय, औंध संस्थांचं घ्यायला लावलंय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्यायला लावलंय. आपण काय सोडलं नाही. पश्चिम महाराष्ट्रातला एक मराठा ठेवत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पश्चिम महाराष्ट्रातल्या गोरगरीबाला मी आहे ना. चला धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की महादेव कोळी समाजातले लोक पण म्हणतायत की हे हैदराबाद गॅजेटियरचा आम्हाला लाभ द्या, आणि बंजारा समाज पण म्हणतोय की आम्हाला पण त्याच्यामधनं वरचं आरक्षण द्या, त्यात आमच्या नोंदी आहेत आदिवासीचं.
त्याच्यात नोंदी असतील तर गरीबाला दिलंच पाहिजे ना, का रोखायचं? असली काय भूमिका पाहिजे ती? देता आम्हाला द्या, आम्ही काय येवले येवले काय? हा द्या तर सगळं त्यालाच द्या, देता आम्हाला द्या. आमच्या लेकरात आमच्या नोंदी काय त्याच्यात मराठ्यांची संख्या आहे, इतके कुणबी आहेत, आमचं आम्हाला देऊन टाका. त्यांच्या नोंदी असतील त्यांनाही द्या, का नाही द्यायचं? ते त्याच काय काय सवलती घ्यायच्या त्यालाच घ्यायच्या.
महामंडळ असलं त्यालाच घ्यायचं, आरक्षण असलं त्यालाच घ्यायचं, साडेतीनशे चारशे जातीचं स्वतःच्याच जातीला एकट्यालाच वापरायचं नोकऱ्यात शिक्षणात आरक्षण तसले आम्ही नाहीत ना. मराठे छत्रपती शिवरायांच्या विचाराचे अस्सल ओरिजिनल, त्यांच्या नोंदी असतील त्यांना न्याय दिला पाहिजे ना.
बंजारा समाजाचं शिष्टमंडळ पण तुम्हाला भेटलं म्हणलं.
भेटलं नाही भेटलं तरी पण नोंद असल्यावर गरीबाला दिलं पाहिजे. गरीबातल्या लेकरांना काय केलं, मेले ते ऊस तोड तोडून म्हणे समाज मागून येऊन पुढे गेले त्यांच्या आरक्षणावर. नका बोलायला लावू म्हणा मला आरक्षण घेणाराला, मागून येऊन पुढे गेले. पहिले मुकादम होता लमानी समाज, बंजारा समाज. ओके, ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाहीत, कारण ओबीसी आम्ही येत नाही. ओबीसीचं ते नुकसान होऊन देणार नाहीत आणि विनोदाचा भाग नाही. कल्याण तर मराठवाड्यातला दिल्यामुळं सरसकट होणारच नाही ना आत्ताच. मराठवाड्यातलं दिले आधी, त्याच्यामुळे सरसकट आत्ता होणारच नाही. आणि ओबीसीला धक्का का लागणार नाही म्हणतायत ते की नोंदीनुसार देणार. हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी आहेत, शंभर टक्के आरक्षणात जाणार आहे.
ओबीसी एकवटल्यात मुंबईसह राज्यात आज महत्वाच्या बैठका आहेत. लक्ष्मण हाकेंकडनं राज्यव्यापी ओबीसी संघर्ष यात्रेची तयारी सुरू झालेली आहे. तुम्हाला तुमच्याबाबत जो जी आर निघाला त्याच्या विरोधात हे सगळं सुरू आहे.
इतकी जी तडफड मरफड चालली तुम्ही सांगितलेलं आत्ताप्रमाणे, म्हणून मराठा समाजाला सांगतो मी, इतकं हुशार व्हा, इतकं हुशार व्हा मराठ्यांनी. आपले काही जण नेत्याचे गोणी भरलेले बुट चाटणारे लोक आपल्या विरोधात बोलतात म्हणून ध्यान नका देऊ. आजूबाजूला कसं वातावरण ढवळलंय, हे जी आर नाही पाहिजे, हे जी आर कशाला काढला, मराठी सगळे आरक्षणात चालले आता. याचा अर्थ मराठींनी समजून घ्यायचा. अभ्यासकाला बोलायची गरज नाही, तज्ञाला बोलायची गरज नाही, यांच्यानंच कळून येते. इतका पक्का जी आर हो. आणि गरीबाच्या पोरांनी काढाय हो, माझ्या मुंबईला गेलेल्या गरीबाच्या पोरांनी काढाय आणि मी काढाय आणि गरीब गरीबांनी मिळून काढाय देऊ तरी अर्धा महाराष्ट्र बेजार आहे बुवा.
पाटील, प्राध्यापक हाके सर असं म्हणतात की ओबीसीची गावगाड्यातली पोरं आता हातात दुंडुके घेणार आहेत.
मला कुणबीतून आरक्षण पाहिजे, पन्नास टक्क्याच्या आत पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला पाहिजे. ज्या त्या वेळेस ज्या ती भूमिका बघू.
नाही नाही, प्रश्न तो आहे की आता गावगाड्यातली ओबीसीची पोरं हातात दुंडुके घेणार आहेत असं प्राध्यापक लक्ष्मण हाके सर म्हणतायत.
मला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण पाहिजे आणि मी सगळ्या मराठ्यांना घेणार आहे महाराष्ट्रातल्या. वेळ आल्यावर जशाल तसं बघू.
त्याच हाकेंचं म्हणणं आहे की तुमच्या व्यासपीठावर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले कोणीच दिसत नाही, सर्व धर्म समभाव काय असतं ते आमच्या सभेत बघा, आम्ही सगळ्यांचे फोटो ठेवू.
मी त्याच्यावर बोलतो नाही, ते कोण आहे मला माहिती नाही, मी त्याला गिनितो नाही तू केवढ्याच आहे. मराठ्यांनाही सांगतो, असल्याला गिनायचं बंद करा गड्या.
हे काय आहे, यांना काहीतरी करून दूषित वातावरण करायचं. जरा मराठीचे नेते आणि मराठीचे लोक थोडं समजून घ्या. मी जे पाऊल उचलेल ते तुमच्या समाजाच्या मराठ्यांच्या हिताचं उचलणार आहे. त्याच्यामुळे सांगितलं ना तसं थोडे दिवस काढा. तुम्ही लोकांच्या म्हणण्यावरती सत्तर वर्ष काढले, थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर काढा म्हणतो मी. म्हणत नाही माझाच ऐका, पण थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर ऐका, म्हणजे समाजाच्या लेकराचं कल्याण होत जाईल. यांना काहीच हाती लागाना कुठंच. त्यांच्या जिल्ह्यातले नेते इकडे फोन करून सांगतात आणि यांना इकडे गेले नाही, तुमचे नेते उगाच बोलून मोठं करतात त्यांना. जरा आपले नेते थोडे शाने व्हा, कोणी काय बोलू नका, माणसं सुद्धा बोलू नका, थोडं संयम धरा. त्यांना काय कुंकड काही मिळालं नाही, रिस्पॉन्स काही असं की ते उगाच तरफड मारफड करतात, मग करतात आणि मोकळे होतात. त्याच्यामुळे आपण थोडस संयमानं घ्या मराठ्यांनी. लय मोठा विजय झालेला आहे आपला. हा,
हा जी आर चॅलेंज होणार आहे सुप्रीम कोर्टात असं दिसतंय आणि त्यामुळे तुमच्याकडून कॅवेट सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे.
आमच्याकडून कायच केलं, एकदम निघत नाही, काही काही वेगवेगळे पळत येतो घेणं देणं पन्नास गाड्या.
नाही, तुमच्यासोबत असणारे
अरे माझ्यासोबत सगळा महाराष्ट्र आहे यार दादा.
नाही नाही तुमच्यासोबत नेहमी असणारे
तेच म्हणतो तुम्हाला, सगळा मी मी असणारा सोबत नसणारा तो तर रेल्वेवर झोपतो.
बरं, याचा अर्थ असा आहे की चॅलेंज होऊ शकतं ना, मग चॅलेंज झालं
काय होत नाही, चॅलेंज नाही होत, फिलिंग नाही होत, काय नाही होत, जे आर आमचं काय होत नाही, चॅलेंज होत नाही, काय नाही काय नाही. आणि मग मी सांगतो, मग मला जर करायला लावलं ना हा तर मी चौऱ्याण्णवचा जी आरचा रद्दच करायला येईन. मग
इतक्या विश्वासानं म्हणताय चॅलेंज बिलिंग होत नाही, कुठल्या बेसवर सांगताय तुम्ही चॅलेंज होत?
नोंदी आहेत आमच्या हैदराबाद गॅजेट दस सरकारी दस्ताऐवजी, यांचा कोणचा सरकारी दस्ताऐवज आहे? यांना जे चौऱ्याण्णवला आमचं स्वतःचं सोळा टक्के आरक्षण दिलं आणि आमच्या लेकरा बाळाचं उभं आयुष्याचं वाटोळं झालं, ती जे आर कस करायला आणि ते वाटप कसं काय केलं? ती जे आर रद्द करायचं पन्नास टक्क्याच्या वर गेलं दोन टक्के कसं काय दिलं? तुम्हाला कायदा कळतो ना, आम्हाला कळत नाही काय? आणि आम्हाला जर कायद्यातलं जी आर मधलं कळत नसतं हे आंदोलन इतक्या लांब आलंच नसतं.
नाही आता घेतली तर आठ दिवसातून एकदा पुन्हा हॉस्पिटलला येत जा आणि एक महिनाभर कंप्लीट तुम्ही आरामच करा असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. त्यामुळं आज सुट्टी घेतली. आता इथून आपण लगेच आंतरवालीकडे निघतोय. आंतरवालीहून श्री क्षेत्र नारायणगडाच्या दर्शनासाठी चार वाजता जाणार आहेत आपण. बारा वाजता आंतरवालीत येत आणि श्री क्षेत्र नारायणगडाहून आल्याच्यानंतर मग घरी शहागडला कारखान्यावरती संध्याकाळी सहा वाजता जाणार आहे. माझी या निमित्तानं सरकारला एक विनंती आहे, विशेष करून मुख्यमंत्र्यांना आहे, शिंदे साहेबांना आहे, उपमुख्यमंत्री अजितदादांना आहे आणि त्या दिवशी मुंबईला आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या सगळ्या मंत्री महोदयांना, विखे साहेबासहित सगळ्यांना आज माझी एक विनंती आहे
तुम्ही व्यासपीठावर पण सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा नंतर वेळोवेळी तुमच्या सरकारनं मंत्री महोदयांनी सांगितलं की हैदराबाद गॅझेटियर आता आम्ही लागू केला आहे. माझं तुम्हाला स्पष्ट मनानं सांगणं आहे, तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं ते तुम्ही तुमचं बघा. सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्याच्या आत हैदराबादच्या गॅझेटियरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे. पुन्हा जितकं आम्ही तुमचं कौतुक केलं, पुन्हा आम्हाला असं वाटायला नको की तुम्ही नुसती हुलकावणी देतायत की काय. जी आर काढलाय, अंमलबजावणी तात्काळ करून किमान आम्हाला आशा आहे की उद्याच्या येत्या मंगळवारी बुधवारी कॅबिनेट आहे, या कॅबिनेटमध्ये आपण तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात, महाराष्ट्रभरातल्या ही प्रक्रिया आता हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या संदर्भातली आणि त्या नोंदीच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रोसिजरची उद्या बुधवारी मंगळवारी त्याची अंमलबजावणी करून तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे अधिकारी हे चोवीस तास कामाला लावून हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. सतरा सप्टेंबरच्या आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे, ही माझी सरकारला विनंती. आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नये. तुम्ही जर आता ठरवलंयच तर मनुष्यबळ द्या, ती तिघा जणांची गावागावातली समिती आहे, तिला तातडीनं कामाला लावा आणि सगळ्या हैदराबाद गॅझेटियरमधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम सतरा सप्टेंबरच्या आत सुरू झालं पाहिजे. नसता पुन्हा मला नाविलाजानं मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं, राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्यावर कुणी दबाव आणि जी आरचा आमका हेव का ह्यालाच काढा, तेव कशालाच काढा, हे असे शब्द नव्हते पाहिजे. जर कुणाचं ऐकून जर आमची हेळसांड झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळं आले नाही पाहिजे याची काळजी सरकारनं घ्या, ही तुम्हाला मी विनंती करतोय, धमकी नाही. काय राव बघा ना, साधा विषय राव. गरिबांचे लेकरं चटण्या भाकरी घेऊन मुंबईला गेले. गरीब मराठ्यांच्या पोरांनी आणि मी आम्ही असा एक जी आर काढला की मराठवाड्यातला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी नुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. का? तर त्या गॅझेटियरमध्ये मराठे त्यांची संख्या दाखवली की इतके मराठे कुणबी आहेत, दाखवले त्याच्यात. हा, तो जी आर काढला, मराठवाड्यातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या. अर्धा महाराष्ट्र पागल झाला. म्हणजे गरिबाच्या पोरांनी आणि मी आम्ही गरिबांनी मिळून एक जी आर काढला, नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅझेटियरनुसार देण्यात यावं म्हणून. अर्धा महाराष्ट्र पागल झाला. काही अभ्यासक पागल झाले. म्हणजे किती मजबूत गरिबाच्या लेकरानं तो जी आर काढलाय की सगळेचे सगळे मराठे जायला लागलेत. आणि काही तर आमच्या विरोधातले इतके पागल झालेत त्या जी आर आणि त्याच्यातले शब्द बघून, काढलेल्या जी आरचे आणि शब्द बघून झोपाच येणार त्यांना. मग इतका मजबूतीनं जर गरिबांचे पोरांनी जी आर काढलाय, मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार. मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. खूप लय आनंद होतोय मनात. पण मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे, जुनी मन आहे, विजय पचवता आला पाहिजे आणि पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे. थोडं धीराने घ्या. मस आता उकळ्या फोटा द्यात, मस आनंद झालाय, पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या गॅझेटियरच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटियरच्या माध्यमातून एकदा मध्ये जाऊ द्या, आणखीन मोठा आनंद व्यक्त करू. सध्या लोक काही बिथरलेवणी झालेत, त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोडं संयमानं घ्या, एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक सल्ला आहे की थोडंसं संयमानं सगळेजण घ्या. आणि गॅझेटियरची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात. कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय, फडणवीस साहेबांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबांना सांगितलं, अजितदादांनी सांगितलं आणि विखे साहेबांनी सांगितलं.
आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं. मग आमचं म्हणणं आहे आता शेवट सतरा सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे. आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा. कारण छोटा मोठा का होईना, वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगड इथं होणार आहे, पण छोटा मोठा ज्यांना शक्य असेल ते या, नसल कामानिमित्त तर हरकत नाही, कारण वेळ कमी आहे तयारीला, त्याच्यामुळे छोटा मोठा होईल. जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची बेतली. आणि मला शंभर टक्के खात्री आहे, विखे साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅ गॅजेटेरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतील.